दिवाळीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांचे फटाके वाजायला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील 68 गटांपैकी करवीर तालुक्यात 12 जिल्हा परिषद गट आहेत. राजकीय पटलावर हा तालुका महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे बड्या नेत्यांनी अगोदरच फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. सध्या करवीर तालुक्यात काय परिस्थिती आहे पाहूयात BPNच्या या झेडपी आखाड्यामध्ये. तालुक्यात जिल्हा परिषदेचे 12 गट आहेत. यातील गोकुळ शिरगाव, वडणगे, उंचगाव, पाचगाव, सडोली खालसा, पाडळी खुर्द, निगवे खालसा हे गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी, तर कळंबेतर्फे ठाणे, सांगरुळ, शिंगणापूर सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आणि गडमुडशिंगी, शिये हे गट OBC प्रवर्गासाठी राखीव आहेत. यातील पाडळी खुर्द हा नवा गट यावेळी निर्माण झाला आहे. 2017च्या निवडणुकीनुसार तालुक्यात काँग्रेसची सत्ता होती. तत्कालीन आमदार PN Patil यांची तालुक्याच्या राजकारणात चांगलीच पकड होती. मात्र त्यांच्या निधनानंतर काँग्रेसला तालुक्यात प्रभावी नेता राहिला नाही. याचेच परिणाम जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये दिसणार आहेत. तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गोकुळ शिरगाव, गडमुडशिंगी, पाचगाव, उंचगाव, कळंबतर्फ ठाणे या गटामध्ये महाडिक गट सक्रिय झाला आहे. भाजपचे आमदार अमल महाडिक यांच्या पत्नी शौमिका महाडिक यापैकी एका गटातून निवडणूक लढवणार आहेत. विधानसभेमध्ये काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे पराभूत झाल्याने भाजपला येथे पोषक वातावरण मानले जाते. तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पाडळी खुर्द, शिंगणापूर, सांगरुळ, सडोली खालसा, निगवे खालसा हे गट येतात. एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा पश्चिम भाग आमदार PN Patil यांच्या निधनानंतर महायुती गटामध्ये सामील झाला आहे. गेल्या काहीच महिन्यापूर्वी काँग्रेसचे स्वर्गीय आमदार PN Patil यांचे पुत्र तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत महायुतीतील राष्ट्रवादी पक्षाशी संधान बांधले आहे. त्यामुळे काँग्रेससोबत किती निष्ठावंत राहतात हे निकाला दिवशीच कळणार आहे. महायुतीतील शिवसेनेचे करवीरचे विद्यमान आमदार चंद्रदीप नरके यांनी देखील काँग्रेसचा हा बालेकिल्ला पोखरायला सुरुवात केली आहे. तर तालुक्याच्या दक्षिणेला असलेले वडणगे आणि शिये हे गट काबीज करण्यासाठी महायुती कामाला लागली आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी या तालुक्यात महायुतीकडून खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार चंद्रदीप नरके हे प्रयत्नशील असणार आहेत. तर खासदार शाहू महाराज, आमदार सतेज पाटील या दोघांवरच काँग्रेसचा हा करवीरचा किल्ला लढवण्याची वेळ आली आहे. महाविकास आघाडीला येथे विजयासाठी दमदार उमेदवार शोधावे लागणार आहेत. आता नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घोषित झाल्या आहेत. याच्या निकालाचा परिणामही तालुक्याच्या सत्तापटलावर नक्कीच होणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत असली तरी वंचित बहुजन आघाडी आणि अपक्ष यांची भूमिका देखील निर्णायक ठरणार आहे. आता सर्वांचे लक्ष निवडणुकीच्या घोषणेकडे लागले आहे. तुमचे लक्ष मात्र आमच्याकडे असू द्या, कारण जिल्ह्यातील आतल्या बातमीसाठी यापुढेही पाहत रहा BPNचा ZP आखाडा.